जय शिवराय. हनुमान टाकाच्या पाठीमागून तटबंदी मार्गे आपण चालत जात असताना आपल्याला टकमक टोक पाहावयास मिळतो आणि ह्या टकमक टोकाच्या अगोदर दोन उद्ध्वस्त इमारती पाहावयास मिळतात. त्या उद्ध्वस्त इमारती म्हणजेच शिवकाळातील दारुकोठार आहेत. आज त्यांची पडझड झालेली दिसते, परंतु तरी ती अजून सुस्थितीस पाहावयास मिळतात.
की इकडं आलेल्या पाचशे माणसापैकी फक्त एक दोन माणसं पण इकडे येत नाही. त्याचं कारण काय, त्यांना इथलं माहिती नाही आहे. हे गडावरती आहे, गडावरती एकूण चार दारू कोठार आहेत. किती? चार दारू कोठार. त्यातले दारू दोन दारू कोठार ही कुठे आहेत? बारा टाकीच्या बाजूला. आणि ही दोन दारू कोठार म्हणजे ज्यावेळेला पोटल्याचा डोंगर तिथून तोफा टाकल्या गेल्या त्यावेळेला पहिल्यांदा उद्ध्वस्त कुठली झाली? तिथली दारू कोठार झाली. नंतर जवळजवळ जवळ गड आला, त्याच्यानंतर मग इथलं दारू कोठार गळलं. परंतु हे बऱ्यापैकी शाबूत असलेले दारू कोठार आहेत. म्हणजे गडावरती मी मगाशी बोलल्याप्रमाणे साडेपाचशे तोफा होत्या, तर साडेपाचशे तोफांसाठी तेवढा दारूसाठा असला पाहिजे. आणि दारू कोठार कुठे असली पाहिजेत हे रामचंद्र पंत अमात्यांच्या आज्ञापत्रामध्ये लिहिलेले आहे की ज्या ठिकाणी कुठलीही घरांची वस्ती नसेल, ज्या ठिकाणी कुठली घरांची म्हणजे मानवी वसाहत नसेल. बघा आता हे तिथे जवळपास कुठे घरं नाही आहेत, वरती घर आहेत. ज्या ठिकाणी नागरी वस्ती नाहीये, ज्या ठिकाणी मानवी वसाहत नाही, अशाच ठिकाणी दारूकोठार असावे. त्याच्यामुळं ह्या ठिकाणी दारूकोठार त्यांनी घेतलेली आहे. ही दोन आणि ती तिकडच्या तिकडे खालची दोन, अशी चार दारूकोठार गडावरती. तोफेची दारू आणि त्या मडक्यामधचं तोंड हे गच्च कापडाने बांधलं जायचं वरचं, आणि नंतर मग ती मडकी त्या आतमध्ये ठेवली जायची. ज्या वेळेला त्यांना ऊन द्यायला लागायचं, कारण ती कोरडी राहावं राहावी म्हणून तात्पुरती ती फक्त बाहेर काढली जायची मडकी आणि ती पुन्हा आतमध्ये ठेवली जायची. म्हणजे अशी मोकळी ठेवायची नाही ते.
टोपीच्या वरती मोकळी ठेवायची नाही, कारण मोकळी ठेवली थोडासा जरी तिथे त्या अग्नीचा स्पर्श आला किंवा ऊन उन्हाचा हे झाला तर पूर्ण ब्लास्ट होईल. पण ठेवण्याचं त्यांचं साधन म्हणजे काय होतं तर मडकी होती आणि त्या मडक्यामध्येच ती टोपीची दारू ठेवायची आणि त्याचं वरचं तोंड फक्त का- आपल्या का- कपड्याने पूर्ण गच्च बांधलं जायचं आणि अशा प्रकारे आतमध्ये ते सुरक्षित राहायचं.